नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांना आनंदाची बातमी. सरकार देणार दर महिन्याला साडेतीन हजार रुपये पेन्शन, पंचवीस ऑक्टोबरपासून लागू नवे नियम. केंद्र सरकारकडून ज्येष्ठ नागरिकांना, विधवा महिला आणि दिव्यांग मोठा निर्णय. पंचवीस ऑक्टोबरपासून सुरू होणार साडेतीन हजार रुपयांची पेन्शन योजना. जाणून घ्या पात्र आणि नवीन नियम. केंद्र सरकार एक मोठा निर्णय घेतला असून आता देशभरातील सात राज्यांमधील नागरिकांना दर महिन्याला साडेतीन हजार रुपये इतकी पेन्शन मिळणार आहे. मित्रांनो, येत्या पंचवीस ऑक्टोबरपासून नवे नियम लागू होते असा आहे. त्याच्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना, विधवा महिला आणि दिव्यांग व्यक्तींना मोठा दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, दर महिन्याला साडेतीन हजार रुपये पेन्शन कोणाला मिळणार आहे? मित्रांनो, सरकारने सांगितले आहे की हा उपक्रम विशेषतः गरीब आणि दिव्यांग लोकांना आर्थिक सहाय्यासाठी राबवण्यात येत आहे. मित्रांनो, या योजनेचा थेट फायदा गरीब रेषेतील नागरिकांना होणार असून पेन्शनची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. याच्यामुळे गौरवाबाहेर आणि विलंबित होण्याची शक्यता कमी आहे. मित्रांनो, जिल्हा सातत्याच्या आधाराने सर्व पात्र लाभार्थ्यांची यादी तयार करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. विशेषतः लक्ष आठ ऐंशी हजार वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना आणि ऐंशी पर्सेंटपेक्षा दिव्यांग असलेल्या व्यक्तींना दिले जात आहे. मित्रांनो, कोण कोण होतील पात्र लाभार्थी? या योजनेचा लाभ खालील नागरिकांना मिळणार आहे. मित्रांनो, साठ वर्षाहून अधिक वयांचे ज्येष्ठ नागरिक, विधवा महिला यांना बी या योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, चाळीस पर्सेंट किंवा त्याहून अधिक दिव्यांग व्यक्ती नागरिकांना, गरीब रेषेतील कुटुंबातील व्यक्ती यांना बी या योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, सामाजिक सुरक्षेच्या सरकारचा मोठा पाऊल. सरकारच्या या निर्णयामुळे समाजातील दुर्बल घटकांना स्थिर उत्पादन आधार मिळेल. मित्रांनो, तसेच पेन्शन थेट खात्यात जमा होण्याचे असल्याचे पारदर्शकता आणि विश्वास वाढेल. केंद्र सरकारचे म्हणणे आहे की ही योजना सामाजिक सुरक्षा मजबूत करण्यात मदत करेल आणि वृद्ध, विधवा व दिव्यांग नागरिकांना सन्मानाने जगण्यात येईल. नवे नियम आणि बदललेली प्रक्रिया. पूर्वी केंद्र आणि राज्य सरकारने संयुक्तपणे पेन्शन पुरवत होते, परंतु प्रत्येक राज्यामधील दर वेगवेगळे होते. आता नव्या योजनेत साडेतीन हजार रुपयांचे इतके निश्चित रक्कम ठेवण्यात आली असून ती हळूहळू इतर राज्यांमध्येही लागू होणार आहे. मित्रांनो, यामुळे पेन्शन प्रणालीमध्ये एकच समान होईल. मित्रांनो, सध्या केंद्र सरकारच्या राष्ट्रीय सामाजिक सहाय्यता कार्यक्रम अंतर्गत वृद्धापकाळ, विधवा आणि दिव्यांग पेन्शन दिले जाते. राज्य सरकार येत्या अंतर्गत रक्कम देण्यात पात्र यावेळी वाढली रक्कम आणि नवीन नियमामुळे सर्वात गरजू लोकांपर्यंत मदत अधिक प्रभावीपणे पोहोचलेली आहे. मित्रांनो, महत्त्वाची ही सूचना मित्रांनो, सुरुवातीला सात राज्यांमध्ये लागू होईल आणि पुढील टप्प्यात इतर राज्यांमध्येही समाविष्ट केली जाणार आहे. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.